बोले तो
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता भिंगरी नावाचा हा बैल आहे, याची माहिती घेऊया.
आपला मित्र आहे तो.
आणि याला सुद्धा बघा लंपी झालाय, दादांना विचारूया आणि कुठल्या नावाने गाडी पलते याची. दादा नमस्कार, तर तुमचं नाव सांगा.
नमस्कार, गौरेश मुटे, आजदे,
कुठून? आजदेगाव.
आजदेगाव.
आणि एक चांगला असा बैल बघितला मी, भिंगरी, खूप चांगला पलतोय.
हां,
माहिती द्या ना भिंगरीची.
भिंगरी आपला लंपीतनं आताच झालाय बरा आणि आता पण त्याचे भरपूर सारे असे गुलाल झालेत. खूप सुंदर असा पळतो, घाटावर पण गाजून आलाय तो.
घाट पण गाजून आलाय का? आता कुठून आलाय बैल हा? कुठल्या ज्युनियरवरनं?
आता जुन्नरवरनं सध्या घेऊन आलो आपण त्याला, जुन्नरवरनं. आता पुढची तयारी चालू आहे आपली त्याच्या कांड्यावरची. बघूया आता कसं काय नियोजन होतं त्याच्यावरती डिपेंड करतो.
बरोबर आहे. आणि कुठल्या नावाने गाडी पलते भिंगरीची?
काय रे?
जोशी, छगन जोशी,
हर्षदा सुनील जोशी आज ते
आज दे, आज दे, आज दे गावच्या नावाची पडते.
आजदे. आजदे गावाच्या नावाने गाडी पलते.
हो,
पैऱ्यात कुठला बैल असतो त्याच्या?
पहिल्याच तो मल्हार बैल आहे सध्या, घरची
घरचीच गाडी आहे, घरचीच गाडी असते.
घरचीच गाडी मल्हार
घरचा साज आहे
आहेत मल्हार, मल्हार
आणि भिंगरी ही गाडी पलते.
हा, घरचा साज आहे तो, मल्हार बैल आहे.
आणि आज काय मैदानामध्ये गुलाल झालाय का नाही?
आज अजून जमलीच नाही आमची शर्यत, अजून काय तळ्यात मळ्यात चालू आहे सध्या, तर जमत नाही, पण बघूया, अजून तर वेळ गेला नाही, करूया बघूया. येत्या 10-15 मिनिटात जमली तर ठीक, नाही तर फेरा टाकूयाच.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
भिंगरीविषयी अजून माहिती द्या ना आम्हाला. भिंगरी एक्झॅक्ट कुठल्या धावणीतून आलाय तो?
भिंगरी हा जुन्नरमधनं आपण कुठून आणलेला विषय माहीत नाही, पण ओव्हरटेकिंग चांगला आहे. खालचा जो त्याचा पळण आहे ना, तो उडीवरती एवढा भारी पळतो का एक नंबर आहे बैल. आमची इच्छा आहे का त्यांनी सेकंदावरती पळावा, परत पुन्हा एकदा घाट गाजवायचा चालू आहे विचार. आणि बघूया येता या एका महिन्यात त्याला घाटावर न्यायचा विचार चालू आहे. बघूया, थोडासा आता नियोजनावर डिपेंड करतो का घाट कधी, आणि आम्हाला छोटाच घाट सध्या करायचा आहे, कारण की आम्ही कमबॅक करणार तर जरा असं परफेक्ट नियोजन करूनच करूया का जेणेकरून आपला जल्लोष झाला पाहिजे, छोटासा तरी का ना होईना, छोटासा जल्लोष झाला पाहिजे. या हेतूनच आपण करूया जरा जल्लोष.
कुठली मैदानं काही झाल्यात का त्याची सेकंड काय?
त्याची सध्या सेकंड ती घाटावरती झाली, त्यानंतर आपण विकत घेतलाय आणि हा सीझन आपण आता विकत घेतला त्याला. तर इथे त्याची गुलाल झालीत, इथे गुलाल झालेत त्याचे 10-12 कंटिन्यू गुलाल झालेले आहेत मल्हारमध्ये.
आता तुम्ही खरेदी केलाय का मल्हारमध्ये?
तो ओव्हरटेकिंग चांगला आहे, मल्हार हा बाहेरून
गाडी घरचीच पळते,
घरचीच गाडी.
पळतो, घरचीच गाडी आहे.
कुठल्या साईडनं पलतोय तो?
हा दोन्ही कांदे आतून आहे, दोन्ही कांदे आतून पळतो, मल्हार पब्लिक किंग आहे,
आतून आहे का? आणि मल्हार पब्लिकला असतोय. तर दोन्ही साईडनं गुलाला झालेत का इकडे मुंबईला?
दोन्ही साईड गुलाल झाले त्याचे.
काय बोलाल, एक जोडी छान तुम्हाला लागली म्हणजे, आणि तुमचा विचार आहे अजून मोठा नियोजन पण सेकंड काट्याचा करायचा आहे तुम्हाला.
आमचं तोच नियोजन आहे का घाटावरती सेकंदात पळवा, कारण की तो सेकंदातच होता आणि त्याला पुन्हा सेकंदावर घेऊन येणं हाच आमचा आता बघूया पुढचा टार्गेट आहे, तो पूर्ण करायचाच आहे आम्हाला. बघूया आता पुढचं नियोजन पक्का होणारच होणार 100%.
बरोबर आहे. त्याला पण लंपी झालेली आहे, काय माहिती देणार?
लंपी झालेली तिकडेच, तिथेच तो सुधारलेला पण आहे, पण आता सध्या थोडी ट्रीटमेंट चालू आहे, पण मोस्टली त्याच्या गाठी गेलेल्या आहेत आणि बैल दिसायला रागीट आहे पण आहे शांत, नाही त्याला मांडायचा त्रास आहे ना कसला, काहीच नाही, एक नंबर बैल एकदम.
आता साधारण वय किती आहे त्याचं?
पूर्ण झाला तो, 6 दाती झालेला ते, 6 दाती पुरा लागलेला तो.
दाती पूर्ण झाले, म्हणजे अजून काही 1-2 वर्षे पळण्याची शक्यता?
1-2 वर्ष जास्त पळेल पण कमी नाही, कारण की आता 6 दाती आहे, 8 दाती झाले तरी पण मोस्टली बैल पळतात आपल्या इथे, पळतात आपली बैल, तर हा पण पळणारच, कारण की जो त्याचा जोश आहे ना तो खूप चांगला दाखवतो आम्हाला त्याचा जोश.
पळतात. आणि जातीवंत कुठला सांगा ना?
जातीमध्ये गावठीमध्ये येतो, गावठीमध्ये येतो, प्युअर गावठीमध्येच आहे.
गावठीमध्येच आहे. आणि गावठी बैलांमध्ये काही खूप सारे वैशिष्ट्य असतात. आता तुम्ही बघत असाल गावठी बैल बकासूर आज अखंड महाराष्ट्र गाजवत आहे.
बरोबर गाजवतोय.
आणि कुठेतरी हा मला वाटतं तुम्ही आता तुमच्या दावणीला घेतलंय, त्यांनी पण गुलाला केली ना बोलतोय, भरपूर सारी घरच्या घरची गुलाला झाली आहेत.
केली केली केली, बरोबर.
तर भविष्य कसं बघता, काय बोलाल?
भविष्यात आमचं असंच आहे का आपला पण बैल कुठेतरी पुढे जावा, त्यांनी पण गुलाल घेतच राहावा. आणि अशी जे आपली बाईट आज तुम्ही घ्यायला आले तशीच बाईट आपण स्वतः असे 2-3 युट्यूबरवाले येऊन घेतली पाहिजे, अशी
आणि एक आपलं नाव मोठा बाबा.
घेतली पाहिजे नक्कीच.
इच्छा आहे आमची का बैल गुलाल घ्यावा. बाकी काय क्षेत्र गुलालाचंच आहे, त्या हिशोबाने आपण बघूया आपल्या आता कसं काय नियोजन होतंय.
गुलाला कसं खेळ पण खूप चांगला चाललाय आपल्या मुंबईचा, काय बोलाल?
आताचा अड्डा हा जो आहे तो लोकांना असा वाटला का होतो का नाही, त्यामुळे मैदान कमी भरलाय, पण चांगलं नियोजन एकदम चांगला वाटला आम्हाला. आता आमची एक जोडी जमली आहे, ती आता आम्ही चाललोय सोडायला.
नियोजन चांगलं आहे,
ठीक आहे, भेटूया पुढच्या अड्ड्यात.
बरोबर आहे. चालेल, धन्यवाद. आणि नक्कीच पुढच्या मैदानामध्ये गुलाला सोबत आपण भेटूया.
नक्की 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 भेटूया.